जय श्रीराम मंडळी, आज आपण तोंडाची चव वाढवणारी सगळ्यांचीच आवडती कुरकुरीत खुसखुशीत कोथिंबीर वडी बनवणार आहोत. या वडीत आपण पाण्याचा थेंबही वापरणार नाही. काही जणांची वडी बनवताना प्रॉब्लेम्स येतात, ते म्हणजे वडी खूप तेल पितात, घशात अडकल्यासारखे वाटतात, कुरकुरीत होत नाहीत आणि कुरकुरीत झाले तरी काही वेळातच त्या मऊ पडतात. तर आज आपण ज्या पद्धतीने वडी बनवणार आहोत या पद्धतीने वडी बनवलात तर अशा प्रकारच्या प्रॉब्लेम्स तुम्हाला बिलकुल येणार नाही. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी इथे मी एक मोठी कोथिंबीरची जुडी निसून घेतलेली आहे. ह्याचे जे देठ असते ते मी कट करून घेतलेले आहेत. आता आपण हे स्वच्छ धुवून एका चाळणीवर ठेवूया, म्हणजे यातलं जे एक्स्ट्रा पाणी असेल ते निघून जाईल. आता मी कोथिंबीर स्वच्छ धुवून बाजूला ठेवले जेणेकरून त्याचं पाणी निथळून जाईल. तोवर आपण इथे चिंच गुळाचं पाणी बनवूया. यासाठी मी बाउलमध्ये गरम पाणी घेतलेलं आहे, त्यात चिंच आणि एक चमचाभर गूळ टाकलेला आहे. हे पाणी आपण का वापरणार आहोत ते मी पुढे सांगेलच. आता आपण हे भिजण्यासाठी बाजूला ठेवूया. आता आपण वडीसाठी लागणारं वाटण बनवूया. त्यासाठी मी इथे तीन हिरव्या मिरच्या तोडून घेत आहे आणि यामध्ये मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकते. दोन ते तीन चमचे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. चमचाभर अख्खे धने टाकायचे आहे, अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा मी जिरे घेतलेले आहे. थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि आता आपण हे छान जाडसर वाटून घेऊया. आणि इथे आपलं हे वाटण तयार आहे. आता आपण पुढची स्टेप करूया. या वडीसाठी जे बेसन लागणार आहे ते बेसन मी इथे भाजून घेणार आहे. त्यासाठी मी इथे एक कप बेसन घेतलेलं आहे. बेसन भाजण्याचं हेच कारण आहे की आपली वडी छान खुसखुशीत होईल आणि या वडीत सोडा टाकण्याची आवश्यकता नाही. हे बेसन आपल्याला एखाद मिनिटभरच परतून घ्यायचं आहे. हलकासा वास येऊ लागला की आपण गॅस बंद करायचा आहे. हे या बेसनचा छान वास येतोय म्हणजे आपलं बेसन भाजून झालेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवूयात. आणि इथे आपली कोथिंबीर बऱ्यापैकी कोरडी झालेली आहे. यातलं ऐंशी ते नव्वद टक्के पाणी सगळं निथळून गेलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता. आता आपण ही कोथिंबीर कट करूया. त्यासाठी मी या कोथिंबीरचे दोन भाग केलेले आहेत, कारण पूर्ण कोथिंबीर माझ्या हातात बसत नव्हती. आता आपण ही कोथिंबीर एकदम बारीक कट करून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकता मी एकदम बारीक कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. यात आपण भाजलेलं बेसन टाकूया. आता ही कोथिंबीर वडी मस्त कुरकुरीत होण्यासाठी अर्धा कप तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आता ही वडी मस्त कोरडी व्हावी, ओलसर राहू नये, मऊ होऊ नये याकरिता मी यामध्ये पाव कप रवा टाकलेला आहे. हे तुम्ही एक टिप्स समजू शकता. आता यामध्ये मी हिरव्या मिरचीचं वाटण टाकून घेतलेलं आहे. पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आहे, हे फक्त कलर येण्यासाठी. आता यामध्ये मी एक चमचा तीळ टाकते आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता यात आपल्याला चिंच गुळाचं पाणी टाकायचं आहे. आता आपण या वडीमध्ये पाण्याचा थेंबही वापरणार नाही. कोथिंबीरमध्ये जे स्वतःचं पाणी असतं त्याच पाण्याचा वापर करून आपण हा गोळा तयार करणार आहोत. वरून पाणी न टाकल्यामुळे ही वडी किंचितशी करवट लागू शकते. ते चव बॅलन्स करण्यासाठी आपण इथे चिंच गुळाचं पाणी वापरलेलं आहे. चिंचेचं पाणी तुम्हाला जर वापरायचं नसेल तर तुम्ही यामध्ये लिंबूही वापरू शकता. पण या आंबटपणामुळे ना ही वडी खूप टेस्टी होते. यात गूळ टाकणं ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालते. आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करता करता आपल्याला ही कोथिंबीर प्रेस करायची आहे, ज्यामुळे कोथिंबीरला छान पाणी सुटेल. इथे तुम्ही बघू शकता मी हे मिक्स करताना कोथिंबीर हलकीशी ओली होत आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला ह्या कोथिंबीरचा गोळा करून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता पाण्याचा थेंबही न वापर करता या कोथिंबीरचा मस्त गोळा होत आहे. आणि इथे आपला या कोथिंबीरच्या वडीसाठी लागणारा गोळा तयार आहे. एकदम मस्त घट्टसर आपला हा गोळा तयार झालेला आहे. आता मी याचे रोल बनवून घेते. आज मी ही वडी गोलाकार बनवत आहे. तुम्हाला जर चौकोनी बनवायची असेल तर तुम्ही चौकोनी बनवू शकता. फक्त हे रोल करण्याच्या ऐवजी हे ताटावर पसरून घ्यायचं. आता आपण या रोलला तीळ लावून घेऊया. त्यासाठी मी इथे ताटामध्ये तीळ टाकत आहे. या रोलला तीळ लावल्यामुळे ना हे रोल, ही कोथिंबीर वडी दिसायला खूप सुरेख दिसते आणि खाताना पण खूप छान वाटते. बघू शकता तुम्ही इथे हा रोल किती मस्त दिसतोय, एकदम जबरदस्त. वाव. आता आपण याचे दोन भाग केलेले आहेत. आता आपण हे वाफून घेऊया. इथे मी ही वडी वाफवण्यासाठी गॅसवर कढई ठेवले, त्यात पाणी टाकून एक स्टँड ठेवलेला आहे आणि यावर मी तेल लावून घेतलेली चाळणी ठेवलेली आहे. आता आपण हे दोन्हीही रोल यावर ठेवून घेऊयात आणि दहा ते पंधरा मिनिट हे छान मीडियम फ्लेमवर वाफवून घेऊयात. आणि इथे पंधरा मिनिट झालेले आहेत. आता यामध्ये आपण टूथपिक टाकून चेक करूया आणि इथे बघू शकता ही टूथपिक एकदम छान क्लिअर आलेली आहे, म्हणजे आपले हे रोल छान वाफलेले आहेत. आता आपण हे गार करण्यासाठी बाजूला ठेवूयात आणि इथे बघू शकता हे रोल मस्त गार झालेले आहेत. आता आपण हे कट करून घेऊयात. एकदम मस्त खमंग असा वास येतो या वड्यांचा. हे वडे असेच कच्चे खायला खूप छान लागतात. तुम्ही हे वडे एका झिपलॉक बॅगमध्ये टाकून फ्रीजमध्ये ठेवलात तर हे वडे पंधरा दिवस आरामशीर टिकतात. आता आपण हे वडे एक एक करत तेलात सोडूया आणि छान तळून घेऊया. मी तेल आधीच तापवून ठेवलेलं होतं. इथे मी ही वडी तळण्यासाठी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. ही वडी शॅलो फ्राय केल्यावर पण खूप छान लागते. आता आपण हे पलटून घेऊया.
आणि इथे आपली वडी मस्त खमंग तळून झालेली आहे. मस्त ब्राऊन कलर आलेला आहे या वड्यांना. आता आपण हे काढून घेऊया आणि अशा पद्धतीने आपण राहिलेली सगळ्या वड्या तळून घेऊया. खूप सोपी रेसिपी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे एकदम टेस्टी आहे. आणि इथे आपली आजची कुरकुरीत खुसखुशीत खमंग कोथिंबीर वडी तयार आहे. एकदम जबरदस्त भन्नाट अशी ही वडी तयार झाली. या वडीचा आवाज ऐकू शकता. झाली ना एकदम कुरकुरीत. सोड्याचा वापर न करता मस्त जाळीदार आपली अशी ही वडी तयार झालेली आहे. इथे तुम्ही बघू शकता. या वडीने तेल सुद्धा जास्त ॲब्झॉर्ब केलेलं नाहीये. पाण्याचा अजिबात वापर न केल्यामुळे ही वडी बराच काळ अशीच कुरकुरीत राहते. I hope तुम्हाला आजची ही क्रंची कोथिंबीर वडी आवडलीच असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा. आणि हो, कमेंटमध्ये ही रेसिपी कशी वाटली हे सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन मस्त रेसिपीसोबत. तर मस्त खा, मस्त राहा. धन्यवाद. जय श्रीराम.